Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नगर कल्याण महामार्गावरील ओतूर येथील कोळवाडी बस थांब्यापुढे असलेल्या वळणावर खड्डे चुकवत असताना ठाण्याकडून धार्मिक कार्यक्रमासाठी माळशेज मार्गे आळेफाटा बाजूला येत असलेली इर्टिगा कारचा आणि आळेफाटा येथून प्रवासी घेऊन चाललेल्या मिनी बसचा समोरासमोर आज सकाळी 7:30च्या सुमारास अपघात झाला. या अपघातामध्ये 8 प्रवासी जखमी झाले असून यामध्ये 2 लहान मुले आणि एका महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. पिंटू शिंदे वय 35, सुमन शिंदे वय 50 आणि इतर व्यक्तींची नावे समजू शकली नाही. हे सर्वजण राहणार ठाणे येथे राहत असून धार्मिक विधीसाठी कासार शिरूर, तालुका बीड येथे गावी चालले होते. अपघाताची माहिती मिळताच दीपक मंडलिक, कुणाल डुंबरे, गणेश आमले, दत्ता शिंदे यांनी त्वरित रुग्णवाहिका हजर करून जखमींना उपचारासाठी आळेफाटा येथील खाजगी दवाखान्यात नेण्यात आले. याप्रसंगी स्थानिक युवक महेंद्र सस्ते, ऋतुराज कुमकर, बाबू कुमकर, निलेश कुमकर, राजेश कोकणे, विशाल सस्ते, अक्षय कुमकर, सोमनाथ चौधरी, महेश सस्ते, राहुल सुकाळे आणि ओतूर पोलीस स्टेशनचे वाहतूक कर्मचारी श्यामसुंदर जायभाई यांनी जखमींना मदत करून महामार्गावरील अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आळेफाटा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.